सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात विनापरवानगी बॅनर लावल्याप्रकरणी सरकारवाडा तसेच इतर पोलीस ठाण्यात विविध पक्षाच्या तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार कार्यकर्त्यांवर nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हा दाखल करून कारवाई केली आहे. सातपूर या भागात अंबादास जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या बॅनरमध्ये विक्रम नागरे यांचा फोटो वापरण्यात आला होता. त्यामुळे नागरे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यावर ते मागील तीन आठवड्यांपासून फरार आहे. आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेचार वाजता मी विक्रम सुदाम नागरे nashik शहरात अंबादास जाधवने वाढदिवसाचे विना परवानगी अनधिकृत बॅनर लागले होते. त्या बॅनरवर माझा सुद्धा फोटो वापरला होता. त्याची मला काहीच कल्पना नव्हती. मी त्यावेळेस बाहेर होतो व माझ्यावर शहराचे विद्रुपीकरण केल्याचे nashikच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. त्या अनधिकृत बॅनरचा दंड मी भरण्यास तयार आहे. झालेल्या प्रकाराबद्दल महापालिकेची व पोलीस प्रशासनाची मी जाहीर माफी मागतो. मी चुकलो, तुम्ही चुकू नका. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असा व्हिडिओ तयार करून विक्रम नागरे यांनी सोशल मीडियावर प्रसारित केलाय. त्यामुळे nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यावर काय निर्णय घेतात यावर सर्वांचे लक्ष लागून आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Ambadas Jadhav यांच्या वाढदिवसानिमित्त जो होल्डिंग लावण्यात आलं त्यात माझा देखील फोटो होता. त्यावेळेस मी nashikमधून बाहेरगावी होतो, पण जो शहर विद्रुपीकरणाचा जो काही गुन्हा दाखल झाला आहे त्यात मी गुन्हा पात्रता असून मी तो काही दंड असेल मी दंड भरेल व nashik महापालिका, nashik शहर पोलीस व सिंगम माननीय कमिशनर संदीप कर्णिक साहेब यांची मी माफी मागतो. मी चुकलो, तुम्ही चुकू नका. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.